जर तुम्हाला कोणी विचारलं की शेअर मार्केटमध्ये पैसे कसे कमवायचे, तर तुमच्यापैकी बहुतेकांचं उत्तर असं असेल की शेअर्सची खरेदी करायची आणि विक्री करायची. पण प्रसिद्ध गुंतवणूकदार वॉरन बफे यांचं अगदी उलट मत आहे. बफे म्हणतात की शेअर बाजारात तुम्हाला जास्त पैसा खरेदी विक्री करून नाही तर वाट पाहून कमावला जातो. हे अगदी एकाग्रतेनं मासेमारी करण्यासारखं आहे. तुम्ही पाण्याचा प्रवाह बघा, समजून घ्या आणि मग संधी शोधा आणि जेव्हा संधी मिळेल तेव्हा मासा गळाला लावा. जर आपण याचा संबंध शेअर बाजाराशी जोडला तर याचा अर्थ असा की आपल्याला आधी गृहपाठ करायला लागेल, मग योग्य शेअर्स विकत घ्यायला लागतील. तुम्ही गुंतवणूक करण्याच्या योग्य संधीची वाट पाहिली पाहिजे. जेव्हा Share Market कोसळत असते तेव्हा खरेदी करा. ही अशी वेळ आहे जेव्हा प्रत्येक जण मार्केटमधनं पळ काढायच्या तयारीत असतो, पण मार्केटमध्ये येण्याची हीच योग्य वेळ असते. आता तुम्हालाही प्रश्न पडला असेल की सध्या तर मार्केटमध्ये पडझड झालेली आहे, मग खरेदीची आता संधी आहे का, किंवा त्यानंतरच्या तेजीमध्ये सगळे शेअर्स विकून मार्केटमधनं बाहेर पडलं पाहिजे का? तर तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून मी देणार आहे. पण त्या अगोदर आपला नेहमीचा आणि आपुलकीचा प्रश्न, तुम्ही Paisapaniला सबस्क्राईब केलंय का? नसेल केलं तर वाट कशाची बघताय? लगेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, नाहीतर बरंच काही कंटेंट तुमच्याकडनं मिस होऊ शकतो. चला तर मग सुरुवात करूयात. पहिला प्रश्न आहे तो म्हणजे मार्केटमधली घसरण आणखी वाढू शकते का? सध्या तीन वाईट बातम्यांचा प्रभाव मार्केटवर दिसतोय. पहिली बातमी म्हणजे US मध्ये मंदीची भीती येऊ शकते. दुसरा, येन कॅरी ट्रेडला कमी करणे, म्हणजे त्या गुंतवणूकदारांनी येनमध्ये कर्ज घेऊन बाजारात गुंतवणूक केली होती ते आता डील बंद करून कर्जाची परतफेड करत आहेत. तिसरी परिणाम करणारी बातमी म्हणजे रशिया आणि युक्रेनमधलं युद्ध ते पुन्हा वाढू शकतं आणि आता इराण देखील या युद्धामध्ये उडी घेऊ शकतं. पण यातली सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे काय, तर या तीनपैकी कुठल्याही गोष्टीचा, कुठल्याही बातमीचा भारतावर थेट परिणाम होणार नाही. मात्र हे देखील आपण लक्षात घेतलं पाहिजे की भारतीय Share Market जागतिक संकटांपासून पूर्णपणे वेगळं राहू शकत नाही. त्याचा काही ना काही परिणाम आपल्या मार्केटवर होतच असतो. परकीय गुंतवणूकदारांवर फारसा प्रभाव दिसत नसला तरी जागतिक व्यापार, लॉजिस्टिक्स, मनी कॉस्ट आणि कमॉडिटीजच्या किमती याचा परिणाम कंपन्यांच्या नफ्यावर होणार असतो हे मात्र नक्की. त्यामुळं शेअर्सच्या किमतीवर सुद्धा त्याचा परिणाम दिसण्याची शक्यता असते. इकॉनॉमिक टाइम्सच्या वृत्तानुसार capital goods, automobiles and components आणि एनर्जी यासारख्या सेक्टर्सवर थेट परिणाम होऊ शकतो. त्यामुळं अशा सेक्टरमधल्या कंपन्यांपासून काही काळ आपण लांब राहू शकतो. दुसरं म्हणजे यामुळे भारतातील विकासाची गंगा थांबू शकते का? तर याचं उत्तर नाही असं आहे. भारताच्या आर्थिक विकासाची कहाणी चांगली आहे. भारत ही जगातील सगळ्यात वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था आहे. पण Share Market हे नेहमीच अर्थव्यवस्थेचा आरसा नसते. सध्या गुंतवणूकदारांनी सावधगिरी बाळगणं अतिशय आवश्यक आहे. जागतिक परिस्थितीवर परिणाम करणाऱ्या गोष्टींचा परिणाम विकास, महागाई आणि परदेशी गुंतवणुकीवर होत असतो आणि याचाच परिणाम भारतीय शेअर मार्केटवर सुद्धा होत असतो. आता तिसरी गोष्ट म्हणजे जागतिक बाजारपेठा घसरल्या तर भारतीय बाजारपेठा सुद्धा घसरतील का?
जागतिक मार्केटचा परिणाम भारतीय शेअर मार्केटवर होत असतो, परंतु त्यात फारशी घसरण होणार नाही, कारण भारतीय कंपन्यांच्या नफ्यावर फारसा परिणाम याचा होणार नाही. आपली अर्थव्यवस्था देशांतर्गत घटकांवर अधिक केंद्रित आहे. याशिवाय विदेशी गुंतवणूकदारांच्या तुलनेमध्ये देशांतर्गत गुंतवणूकदार जे आहेत त्यांच्याकडनं अधिक पैसा मार्केटमध्ये येत आहे. चौथा आणि महत्त्वाचा प्रश्न म्हणजे शेअर मार्केटमध्ये घसरण होत असताना आता शेअर्स खरेदी करावेत का? जर तुम्हाला कोविडचा काळ आठवत असेल तर तेव्हापासून एक नवीन ट्रेंड सुरू झालेला आहे. प्रत्येक घसरणीनंतर मार्केटमध्ये खरेदी होत असल्याचा कल आहे. भारतीय शेअर्स भविष्यामध्ये देखील चांगला परतावा देऊ शकतात, परंतु सध्याच्या व्हॅल्युएशनवर खरेदी फारशी आकर्षक ठरणार नाही. म्हणून लगेच घाबरून शेअर्स विकायची चूक देखील तुम्ही करू नका. अशा स्थितीत पाचवा प्रश्न तुमच्या मनामध्ये येईल की स्मॉल कॅप शेअर्समध्ये गुंतवणूक आता सुरू ठेवावी का? सध्याचे व्हॅल्युएशन पाहिलं तर स्मॉल कॅप कंपन्यांचे शेअर्स सध्या स्वस्त राहिलेले नाहीत. काही शेअर्स खूप महाग झालेले आहेत. निफ्टी 50चं व्हॅल्युएशन सध्या चांगलं दिसतंय, परंतु मिड कॅप शेअर्स आणि स्मॉल कॅप शेअर्सच्या किमती गगनाला भिडलेल्या आहेत. त्यामुळे या कंपन्यांमध्ये गुंतवणूक सध्या धोक्याची ठरू शकते. काही शेअर्स पुढे सुद्धा चांगली ग्रोथ दाखवू शकतात, परंतु यामध्ये चढ उतार असण्याची शक्यता जास्त आहे. असं जरी असलं तरी घाबरून शेअर्स विकण्याची गरज नाही. अशा परिस्थितीमध्ये गुंतवणूकदारांनी सुरक्षित, कमी अस्थिर असलेले लार्ज कॅप शेअर्स जे आहेत त्यांच्याकडे वळणं शहाणपणाचं ठरेल. बाजारातील चढ उतारांच्या दरम्यान तुम्ही तुमची SIP थांबवावी का, असा एक प्रश्न तुम्हाला पडू शकतो. तर लक्षात घ्या, मार्केटमध्ये चढ उतार जरी होत असले तरी SIP थांबवायची चूक अजिबात करू नका. शेअर्स हे अजूनही बचतीचे खूप चांगले स्रोत आहेत. शेअर्स आणि रिअल इस्टेटने महागाईच्या प्रभावाशी जुळवून घेत लॉंग टर्म मध्ये नेहमी चांगला परतावा दिलेला आहे. मार्केटमध्ये थोड्या काळासाठी चढ उतार हे येत राहतात, परंतु त्याचा लॉंग टर्म ग्रोथवर परिणाम होणार नाही. कोणत्या स्टॉकपासून दूर राहणं आवश्यक आहे हा तुमचा सातवा प्रश्न अतिशय महत्त्वाचा ठरू शकतो. सध्या गुंतवणुकीसाठी अशा क्षेत्रांवर आणि अशा शेअर्सवर तुम्ही लक्ष केंद्रित करण्याची गरज आहे की ज्यांचा व्यवसाय भारताशी संबंधित आहेत, जे निर्यातीवर अवलंबून नाहीत. संरक्षण आणि रेल्वेचे शेअर्स खूप महाग झालेले आहेत, त्यामुळे ते विकले जाऊ शकतात. प्रत्येक कंपनीच्या वाढीची शक्यता पाहून तुम्हाला गुंतवणुकीचे निर्णय घ्यायला लागतील. या व्हिडिओमध्ये आम्ही ज्या सांगितलेल्या टिप्स आहेत त्या फक्त तुम्हाला दिशा दाखवण्यासाठी आहेत. तुम्ही जर शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करत असाल तर तुम्ही तुमच्या गुंतवणूक सल्लागाराची नक्की मदत घ्या. पण एका ठिकाणी मात्र तुम्हाला कोणाचीही मदत घ्यावी लागणार नाही, ती म्हणजे नवीन गोष्टी शिकताना. श्रीमंत होण्यासाठी परफेक्ट फायनान्शियल प्लॅन कसा बनवावा हे जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर डाव्या बाजूला दिसणारा व्हिडिओ जो आहे तो नक्की बघा. बाकी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सध्यासाठी आपण इथेच थांबूयात. पाहत राहा Paisapani.